नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, परमपूज्य मोरे दादा की जय, श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आहे सर्वपित्री अमावस्या. आता या सर्वपित्री अमावस्याला आपल्याला कोठे कुठे दिवा लावायचा आहे, या अमावस्याच्या दिवशी दीपदान याला खूप जास्त महत्त्व आहे. तर कोठे दिवा लावायचा आहे तुम्हाला, तर सर्वात पहिला प्रश्न असतो आपल्या देवघरामध्ये. दुसरा असतो, पहिला दिवा आपल्या देवघरात असतो, दुसरा दिवा आपल्याला जे आहे ते आपल्या दाराच्या बाहेर लावायचा आहे. ओके, आपल्या जे आपला दरवाजा आहे चौकटीवर आपल्याला तो दुसरा दिवा लावायचा आहे. तिसरा दिवा आपल्याला तुळशीकडे लावायचा आहे. चौथा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेमध्ये तुमच्या पितरांची फोटो तिकडे तुम्ही ठेवू शकता, त्यांची पूजा करू शकता आणि त्यानंतर त्यांच्यासमोर तुम्ही दिवा लावू शकता. मोहरीचा तेल जर असेल त्याचा तर त्याचा दिवा खूप जास्त चांगला असणार आहे. जर मोहरीचा तेल नसेल तर तिळाचा तेलसुद्धा तुम्ही यामध्ये लावू शकता. आणि त्यानंतर आपल्याला एक देव्हाराकडे, दुसरा चौकटीवरती, तिसरा तुळशीकडे, चौथा दक्षिण दिशेमध्ये आणि पाचवा जो दिवा आहे आपल्याला तो दिवा लावायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला लावायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडाला जे आहे हे वरदान दिलेलं आहे की जो कोणी पिंपळाच्या झाडाची सेवा करणार आहे त्यांचे पितृदोष लवकरात लवकर समाप्त होत असतात आणि आई लक्ष्मींचा आशीर्वाद त्यांच्यावरती नेहमी राहतो. त्यामुळे प्रत्येक अमावस्याला तुम्ही तसं तर शनिवार किंवा रोजही तुम्ही पिंपळाच्या झाडाची सेवा करू शकता. काहीच नाही, फक्त रोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, संध्याकाळी दिवा लावायचा आहे. तरी तुम्हाला जर रोज जाणं होत नसेल तर तुम्ही कमा कमी कमीत कमी अमावस्येच्या दिवशी तरी दिवा नक्कीच लावायचा आहे. आणि तो दिवा जर कणकेचा असेल आणि तो चार प्रकारचा चार मुखी चौमुखी जर दिवा असेल तर तो खूप जास्त फलदायी ठरत असतो, कारण हा एक दैविक शक्तीने भरलेला हा दिवा असतो. तर दक्षिण दिशेमध्ये सुद्धा तुम्ही अमावस्याच्या दिवशी जे आहे प्रत्येक अमावस्याला दक्षिण दिशेमध्ये तुम्हाला चौमुखी दिवा लावायचा आहे आणि जे पिंपळाच्या झाडाखाली आहे तिकडे सुद्धा चौमुखी दिवा तुम्हाला जो कणकेचा दिवा आपण बनवत असतो तो दिवा आपल्याला लावायचा आहे. दीपदान या दिवशी खूप महत्त्वाचा असतो. आणि तुम्हाला जर शक्य झालं तर एखाद्या नदीवरती गंगेवरती जाऊन तुम्ही स्नान करा, तो सुद्धा स्नानदान असतो आपल्या पितरांच्या नावानं. आणि अमावस्येच्या दिवशी जे काही आपण करत असतो ते आपल्या पितरांच्या नावानं जात असतं, म्हणून या दिवशी तुम्ही गंगेवरती जाऊन स्नानदान करा. त्यानंतर गंगेवरती गंगा आरती करून तुम्ही दीपदान तिकडे सुद्धा गंगेला सुद्धा करू शकता. दीपदान करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर त्या दिवशी तुम्हाला जे आहे ब्राह्मणाला एखादा ब्राह्मण घरी बोलवून तुम्हाला खाऊ घालायचं, त्यांना जेवू घालायचं. जर ब्राह्मण येत नसतील किंवा तुमच्याकडे तेवढा वेळ नाही आहे की तुम्ही जेवायला बनवायचं आणि ब्राह्मणाला घरी बोलून त्यांना खाऊ घालायचं, इतका वेळ नाही आहे, तर तुम्ही शिधा जसं की एक किलो तांदूळ, एक किलो गहू किंवा गव्हाचं पीठ किंवा एखादी एक एक किलो साखर किंवा अर्धा अर्धा किलो तुमचं ऐपतीप्रमाणे पीठ, साखर, तांदूळ, डाळ जे काही असेल, जे शिधा आपण म्हणतो त्याला, फळं वगैरे इत्यादी सगळं एकत्र करून तुमच्या ऐपतीप्रमाणे ते सगळं तुम्ही एखाद्या ब्राह्मणाच्या घरी देऊन या. तोही सिधादान म्हणला जातो किंवा ब्राह्मणाला खाऊ घालायचा पुण्य मिळत असतो. आता या दिवशी जे आहे ते आपल्याला म्हणत असतं, तुम्ही हिरण्यदान म्हणून ऐकलं असतं की हिरण्यदान आपण जे आहे ब्राह्मणाला या दिवशी करायचं असतं अमावस्याच्या दिवशी, आणि त्यातही त्यात सर्व पितृ अमावस्या. जर तुम्ही प्रत्येक अमावस्याला ह्या गोष्टी करत नसल तर हरकत नाही, पण सर्व पितृ अमावस्याला आवर्जून करा, कारण की सर्व पितृ अमावस्याला जे तुम्ही करणार आहे तो डायरेक्ट आपल्या पितरांपर्यंत पोहोचत असतो. तसं प्रत्येक अमावस्या ही पितरांना पितरांसाठीच समर समर्पित असतो प्रत्येक अमावस्या. म्हणून हिरण्यदान म्हणजे काय असतं? आता हिरण्यदान म्हणजे एक सव्वा सव्वा पाव किलो पेढा, एखादं वस्त्र जर तुम्हाला असं वाटत असेल, एखादं शॉल वगैरे त्या टाईपचं, तर आणि त्यानंतर तेही जर तुम्हाला द्यायचं नसेल किंवा तुमची आर्थिक स्थिती तेवढी बळकट नसेल की एखादी शॉल आपण आपल्या गुरुजींना द्यावं, ब्राह्मणाला द्यावं भेट म्हणून, तर जनेऊ जे आपण म्हणतो, जाणव आपण ज्याला म्हणतो, जाणीव म्हणून आपण नेसत असतो, ते वस्त्राच्या रूपामध्ये जर आपल्याला वस्त्र देणं होत नाही त्यांना, तर आपण जनेऊ जे आहे, जाणव जे आहे ते आपण द्यायचं. आणि तुमच्या ऐपतीप्रमाणे अकरा रुपये, एकवीस रुपये जितके झाले तितकं दान पैशाच्या रूपामध्ये दान म्हणून आपल्याला तो ब्राह्मणाला द्यायचा आहे. आता पेढा तुम्ही जे देत असता ते ब्राह्मणाला अन्नदान झालं, जे तुम्ही जाणव देत असता, जनेऊ ज्याला म्हणलं जातं, जानवे जे तुम्ही देत असता त्याला वस्त्रदान म्हणून म्हणलं गेलेलं आहे. आणि तुम्ही जे दक्षिणा देत असता ते त्याला वस्त्रदान झालं, अन्नदान झालं आणि रुपयांचं दान सुद्धा झालेलं आहे. म्हणजे ज्यांची ऐपत नसेल त्यांनी असं करावं आणि याला हिरण्यदान असं म्हणलं गेलेलं आहे. त्यामध्ये हिरण्यदानमध्ये पाव सव्वा किलो पेढा, जानवे आणि एक अकरा एकवीस रुपये जे आहे, जे काही असेल दक्षिणा, इतके तीन मिळालं, इतके तीन आपल्याला द्यायचं आहे ब्राह्मणाला. बारा बारा वाजेपर्यंत द्यायचं आहे. आणि शक्यतो जर तुम्ही काही न खाता जर तुम्ही दिलेलं आहे, म्हणजे जोपर्यंत म्हणजे तोपर्यंत तुम्ही जेवलेले नसावं तोपर्यंत तुम्ही हे ब्राह्मणाला जर दिलं तर त्याला हिरण्यदान म्हणलं जातं. शक्य तितके नियम आहेत तर ते तितके नियम पाळलं तर त्याचा तुम्हाला पुरेपूर फायदा मिळत असतो. पण तुम्ही असं म्हणणार की नाही बारा वाजेपर्यंत आम्ही काहीतरी खावंच लागतं, जेवावंच लागतो, मला भूक लागत असते, तरी काय हरकत नाही, पण तुम्ही या गोष्टी करा, त्याला हिरण्यदान असं म्हणलं जात असतं. आणि या दिवशी आपल्याला स्नानदान, दीपदान, गोरगरिबांना जे काही आहे वस्त्रदान तुम्ही करा, त्यांना अन्नदान करा, ब्राह्मणाला शिधा द्या, ब्राह्मणाला हिरण्यदान करा. इतर प्रकारचे जे काही आपल्याला दिलेला आहे. हवन करा या दिवशी पितृसूक्त आपल्याला म्हणून. इतके जे कार्य तुम्ही करणार आहे सर्व पितृ अमावस्याला, कारण हा शेवटचा दिवस असतो. आपल्या पितरांना आपण आठवण करून त्यांना धन्यवाद म्हणायचा, त्यांना सद्गती मिळावे, त्यांनी मोक्ष मिळावं म्हणून प्रार्थना करण्यासाठी. म्हणून हा जो दिवस आहे शेवटचा खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला साजरा करायचा आहे आणि आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे हा जो सर्व पितृ अमावस्या आहे तुम्हाला करायचा आहे.